नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत हे शिक्षणाचे माहेर घर म्हणून ओळखले जाते आणि आज दिनांक 12 रोजी या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ऐतिहासिक अशी कामगिरी कोटा मेंटॉर्स प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये झाली आहे. शरदचंद्र पवार इंटरनॅशनल स्कूल कर्जत व इंटरनॅशनल पब्लिक स्कूल राजस्थान यांच्यामध्ये महाएकीकरण सोहळा संपन्न झाला आहे.
पवार इंटरनॅशनल स्कूल आणि फर्स्ट टू फोर्थ याच्यासाठी काय रणनीती असणार आहे, आपला हा जो काही रोड मॅप आहे आणि त्याच्यामध्ये होत असलेले हे इंटरनॅशनल पब्लिक स्कूल राजस्थान याच्याबरोबर टायअप केल्यानंतर आता आपल्या या फर्स्ट टू फोर्थमध्ये कोणते कोणते बदल होणार आहेत, तिकडून येणारं जे काही स्टडी मटेरियल आहे, इनोव्हेटिव्ह टीचर आहेत किंवा मोस्ट जे काही एक्सपिरियन्स आहे त्यांच्या एक्सपिरियन्सचा आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. कारण शिक्षणापेक्षाही अनुभवाला खूप मोठं महत्त्व असतं आणि अनुभव हा सर्वात मोठा गुरु मानलं जातं. आणि म्हणूनच आपल्या शाळेचा जो काही लेखाजोखा होणार आहे किंवा आता हे शैक्षणिक वर्ष कसं ठरणार आहे याच्याबद्दलची जी काही आयडिया आहे, कल्पना आहे, याची प्रास्ताविक मांडण्यासाठी आपल्या संस्थेचे डायरेक्टर, संस्थापकीय अध्यक्ष माननीय केशव आजबे सर यांना मी विनंती करते की त्यांनी या सर्व वर्षाचा लेखाजोखा या ठिकाणी सादर करावा.
पब्लिक स्कूल व इंटरनॅशनल पब्लिक स्कूल राजस्थान यांचं जे महाएकीकरण होतं आहे, या महाएकीकरणाचा मूळ जो उद्देश आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. वास्तविक आता प्रास्ताविक सांगायचं म्हणलं की थोडंसं बोरिंग राहतं, परंतु मार्च 2007 सालापासून मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो. 2007 ते 2014पर्यंत आपल्याला बोर्ड परीक्षा आणि CET हे दोनच परीक्षा असायच्या. त्यामुळं जे मी सुरुवातीला 2007ला ज्ञानसागर कोचिंग क्लासेस चालू केलं, त्या ज्ञानसागर कोचिंग क्लासेसमध्ये 2007 ते 2014पर्यंत अतिशय चांगला रिझल्ट मिळायचा. परंतु 2015ला महाराष्ट्र बोर्डने म्हणजेच CET सेलने जे मेडिकल आणि इंजिनिअरिंगची परीक्षा जी घ्यायची ती बंद केली आणि JEE आणि नीट ही एक्झाम चालू केली. तेव्हापासून म्हणजे 2015 ते 2018 पर्यंतचा जो कार्यकाळ पाहिला तर रिझल्ट ज्या पद्धतीने यायला पाहिजे होता त्या पद्धतीने रिझल्ट येत नव्हता.
खूप मोठी क्रांती घडवून आणली.
याचं एकमेव कारण विद्यार्थी आपल्याकडे यायचे, 10वी पास झाल्यानंतर माझ्याकडे जे ट्युशनला म्हणून विद्यार्थी यायचे त्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेला 90, 92, 95 टक्के मिळायचे.
कोटा मेंटॉर्स विद्यालयाचे डायरेक्टर सर्वेसर्वा संस्थापकीय अध्यक्ष केशव आजबे सर करत आहेत आणि त्यांची ह्या शिक्षण समय को भी तलाश है, समय को भी तलाश है या हरिवंशराय बच्चन यांच्या ओळी खऱ्या अर्थाने तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे जे काही म्हटलेलं आहे विवेकानंदांनी, असा प्रकाश समय को भी तलाश है, समय को भी तलाश है या हरिवंशराय बच्चन यांच्या ओळी खऱ्या अर्थाने तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे जे काही म्हटलेलं आहे विवेकानंदांनी असा प्रकाश आटा असतो.
परंतु जी स्पर्धा परीक्षा घ्यायची ती CBSE बोर्डाच्या म्हणजे NCERT सिलेबस. मुलांचं फाउंडेशन नसायचं, पालकांची इच्छा खूप असायची, कारण मुलाला बोर्ड परीक्षेत 90, 92, 95, 97 पर्यंत टक्के मिळायचे. परंतु नीट JEE मध्ये म्हणावं असं यश मिळत नसायचं, कारण फाउंडेशनच्या अडचण असायची.
टाळ्या अजिबात थांबल्या नाही पाहिजे.
त्या अनुषंगाने बराच दिवस चर्चा केली आणि चर्चा करून
सगळ्या आहेत, फ्रेश आहात तुम्ही सर्वजण.
Good morning.
माझे रुपेश चव्हाण यांच्या संपर्कात आलो आणि त्यांच्या संपर्कात येऊन कोटा मेंटर्सची एक फ्रँचायसी 2018ला घेतली आणि तीच घेतलेली फ्रँचायसीचं परत पुढं आपल्याकडं आठवीपासूनच जर आपल्याला मुलांना फाउंडेशन द्यायचं असेल तर आपल्याला स्कूलची मान्यता गरजेचं आहे, ही संकल्पना माझ्या मनात आली आणि मी कोटा मेंटोर्स माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या 2019ला प्रस्ताव टाकला आणि तेव्हापासूनचे आज 2025पर्यंत म्हणजे गेले 7 वर्ष झाले.
आणि खऱ्या अर्थाने हाच हौसला बुलंद आहे आणि खऱ्या अर्थाने हाच हौसला बुलंद इंटरनॅशनल स्कूल आणि फर्स्ट टू फोर्थ याच्यासाठी काय रणनीती असणार आहे, आपला हा जो काही रोड मॅप आहे आणि त्याच्यामध्ये होत असलेले हे इंटरनॅशनल पब्लिक स्कूल राजस्थान याच्याबरोबर टायअप केल्यानंतर आता आपल्या या फर्स्ट टू फोर्थमध्ये कोणते कोणते बदल होणार आहेत, तिकडून येणारं जे काही स्टडी मटेरियल आहे, इनोव्हेटिव्ह टीचर आहेत किंवा मोस्ट जे काही एक्सपिरियन्स आहे त्यांच्या एक्सपिरियन्सचा आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. कारण शिक्षणापेक्षाही अनुभवाला खूप मोठं महत्त्व असतं आणि अनुभव हा सर्वात मोठा गुरु मानलं जातं आणि म्हणूनच आपल्या शाळेचा जो काही लेखाजोखा होणार आहे किंवा आता हे शैक्षणिक वर्ष कसं ठरणार आहे याच्याबद्दलची जी काही आयडिया आहे, कल्पना आहे, याची प्रास्ताविक मांडण्यासाठी आपल्या संस्थेचे डायरेक्टर, संस्थापकीय अध्यक्ष माननीय केशव आजबे सर यांना मी विनंती करते की त्यांनी या सर्व वर्षाचा लेखाजोखा या ठिकाणी सादर करावा.
या 6 वर्षामध्ये 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये गेले, तरीसुद्धा आपले जवळपास 47 विद्यार्थी MBBSला गेले, पुढं त्यांची नावं आहेत. जवळपास 500 पर्यंत विद्यार्थी इंजिनिअरिंगला गेले. याचं पूर्ण श्रेय जातं की कोटा मेंटॉर्सची जी आपण त्यांची फ्रँचायसी घेतली, त्यांचे शिक्षक हिथं आले, त्यांचे कोट्याचे मटेरियल हिथं आलं, परिणामी आपला रिझल्ट वाढला.
हे ॲग्रीमेंट केलेलं आहे.
म्हणजे मला माझ्या लक्षात आलं की जर आता CBSE बोर्डाचा जर सिलेबस शिकवायचा असेल तर आपले शिक्षक कुठेतरी कमी पडणार आहेत.
विशाल सर, निलेश सर.
त्यामुळं मी त्या शिक्षकांशी तडजोड केली, त्यांची फ्रँचायझी हिथं आणली आणि त्यामध्ये जो रिझल्ट मिळाला तो आज कर्जत तालुक्याचा जो रिझल्ट आहे तो नगर जिल्ह्यातसुद्धा नसायचा. तो ह्यांच्याशी मी टाईप केल्यानंतर आपला महाराष्ट्रात नव्हे तर भारतात रिझल्ट पहिल्या 3मध्ये यायला लागला. अर्चना नाकाडे मी तर ह्याच्या आधी सांगितलं, बराच वेळ सांगणं ते चुकीचं होईल, ती फर्स्ट आली, परत आता श्रीकांत कदम तिसरा महाराष्ट्रात येतोय. म्हणजे अशा पद्धतीने जो रिझल्ट आले, नगर जिल्ह्यात तर आपण कधी टॉपला आहेत, नगर जिल्ह्याचा विषय सोडा, पण महाराष्ट्रामध्ये जो आपला रिझल्ट आला त्याला एकमेव कारण आहे की आपण कोटा मेंटोची फॅकल्टी घेतल्यामुळं आणि त्यांची फ्रँचायसी घेतल्यामुळं. म्हणजे मला ह्यातून सांगायचं आहे काय की समय के साथ बदलो, अगर समय के साथ नहीं बदल जाओगे तो समय आपको बदल देगा.
जर आपण समय म्हणजे आता ह्या वेळेस काय केलं, 2020चं नवीन शैक्षणिक धोरण आलं. दादा भुसे शालेय शिक्षण मंत्र्यांनी ह्या वर्षी घोषणा केली की आता इयत्ता पहिलीला CBSE pattern लागू होतोय. म्हणजे जिथं वाड्या तोड्याला जिल्हा परिषदची शाळा आहे आता तिथं CBSE pattern येतोय. मग आता आपली वेळ आहे, जर वाड्या तोड्यानी जर CBSEचं पुस्तक येत असेल, जिल्हा परिषदची शाळा असेल, प्राथमिक असतील, प्राथमिक शाळेतच येतात पहिलीला, पुढच्या वर्षी तिसरी, सहावी, नववीला येते. मग जी गोष्ट तुम्ही 11वी झाल्यानंतर नीट JEEची तयारी करायची, ती आता 8वी पास झालं की तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्री विषय निवडायचे.
खूप मोठी क्रांती घडवून आणली. कोटा मेंटॉर्स विद्यालयाचे डायरेक्टर सर्वेसर्वा संस्थापकीय अध्यक्ष केशव आजबे सर करत आहेत आणि त्यांची ह्या शिक्षण समय को भी तलाश है, समय को भी तलाश है, या हरिवंशराय बच्चन यांच्या ओळी खऱ्या अर्थाने तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे जे काही म्हटलेलं आहे विवेकानंदांनी, असा प्रकाश समय को भी तलाश है, समय को भी तलाश है, या हरिवंशराय बच्चन यांच्या ओळी खऱ्या अर्थाने तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे जे काही म्हटलेलं आहे विवेकानंदांनी, असा प्रकाश आता असतो.
म्हणजे तुम्हाला आता तयारी करायची असेल तर आता 6वीपासून करावं लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला जर बेस तयार करायचा असेल तर तो आता तिसरीपासून करावे लागणार आहे. म्हणून त्यांनी नर्सरी, LKG, UKG, पहिली, दुसरी हा 5 वर्षाचा एक टप्पा केला, तिसरी, चौथी, पाचवी हा 3 वर्षाचा सवलय त्यांनी CBSEचं अनुकरण केलंय. तर मग आपण सुद्धा आता 6वीपासून पुढे आपलं बेस्ट चाललंय. आपण फाउंडेशन घेतोय, ब्रिज कोर्स घेतोय की गेली इकडे जर करमाळा इकडे सोलापूर जिल्हा येतो, इथं बीड जिल्हा येतो, इकडे पुणे आहे, आपण नगरमध्ये आहे.
टाळ्या अजिबात थांबल्या नाही पाहिजे. सगळ्या आहेत, फ्रेश आहात तुम्ही सर्वजण. आणि खऱ्या अर्थाने हाच हौसला बुलंद आहे आणि खऱ्या अर्थाने हाच हौसला बुलंद.
ह्या पाचही जिल्ह्यामध्ये पाहिलं तर आपल्या इतकं फाउंडेशन आणि ब्रिज कोर्स कुणीच घेत नाही. इथं पालक उभा आहेत, पालकांना माझी विनंती आहे, तुम्ही बारामतीला जाऊन पहा, 7वी 8वीचं बघा, त्यांची फीज 70,000 80,000 फी आहे आणि जे कंटेंट घेतात ते आपल्या 50% सुद्धा घेत नाही.
इंटरनॅशनल स्कूल आणि फर्स्ट टू फोर्थ याच्यासाठी काय रणनीती असणार आहे, आपला हा जो काही रोडमॅप आहे आणि त्याच्यामध्ये होत असलेले हे इंटरनॅशनल पब्लिक स्कूल राजस्थान याच्याबरोबर टाईप केल्यानंतर आता आपल्या या फर्स्ट टू फोर्थमध्ये कोणते कोणते बदल होणार आहेत, तिकडून येणारं जे काही स्टडी मटेरियल आहे, इनोव्हेटिव्ह टीचर आहेत किंवा मोस्ट जे काही एक्सपिरियन्स आहे त्यांच्या एक्सपिरियन्सचा आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे.
म्हणजे हे आपण त्यांना देतोय. तिथं मला ह्यांची आवश्यकता नव्हती IPS वाल्याची, म्हणजे इंटरनॅशनल पब्लिक स्कूल राजस्थानवाल्याची. पण खाली जो बेस आहे, आता शासन खाली आलंय, जे पहिलीपासून CBSE चालू करतोय, तिथं आपल्याला ह्यांच्याशी तडजोड करणं गरजेचं आहे.
कारण शिक्षणापेक्षाही अनुभवाला खूप मोठं महत्त्व असतं आणि अनुभव हा सर्वात मोठा गुरु मानलं जातं आणि म्हणूनच आपल्या शाळेचा जो काही लेखाजोखा होणार आहे किंवा आता हे शैक्षणिक वर्ष कसं ठरणार आहे याच्याबद्दलची जी काही आयडिया आहे, कल्पना आहे, याची प्रास्ताविक मांडण्यासाठी आपल्या संस्थेचे डायरेक्टर संस्थापकीय अध्यक्ष माननीय केशव आजबे सर यांना मी विनंती करते की त्यांनी या सर्व वर्षाचा लेखाजोखा या ठिकाणी सादर करावा.
म्हणून मी गेले 1 वर्ष झालं सारखं रुपेश सर, जितेंद्र मालवे सर यांच्या संपर्कामधून मी सारखं यांच्याशी संपर्क करतोय की मला तुमची आवश्यकता आहे आता. कारण हे जे मुलं येतं पहिली नर्सरीपासूनचे 5वीपर्यंतची, ह्या मुलांना जर ह्यांचं टीचर मिळाली, आता CBSE बोर्डाचं पुस्तक येतंय आणि हे पुस्तक शिकवायला कमीत कमी ज्यांचं शिक्षण CBSE बोर्डातून झालंय अशा कमीत कमी इंग्लिश, मॅथ आणि सायन्स हे 3 जरी शिक्षक आले तर विद्यार्थ्यांचं बेस क्लिअर होणार आहे.
हे ॲग्रीमेंट केलेलं आहे. विशाल सर.
म्हणून यांच्याशी आपल्याला टाईप करायचं ठरवलं. परंतु ह्या माणसांनी टाईप करायचं एवढ्या छोट्या जागेत टाईप करण्यासाठी मला 6 महिन्यापासून नकार देत आहेत. परंतु मी वारंवार प्रयत्न करतोय, चिकाटी सोडली नाही आणि शेवटी आज तो दिवस आला. आपण त्यांच्याबरोबर टाईप करायचं ठरवलं. त्यांची टाईप करण्याची पहिली अट आहे की त्या शाळेत 5000 विद्यार्थी असावी. आपले पहिली ते दहावीपर्यंत 500 विद्यार्थी आहेत फक्त. म्हणजे आपण त्यांनी फार कमी म्हणजे ह्या लेवलला येऊन आपल्या संघ तडजोडी केल्या.
फक्त मला म्हणायचंच एवढं की त्यांनी त्यांचं हे मोठंपण आहे. अनुप चौरसिया सर असतील, त्यांची टीम असेल, त्यांनी फार मोठं मन दाखवलं की कर्जतसारख्या ग्रामीण भागामध्ये येऊन त्यांनी आपल्या संग टाईप करतायत. टाईप केलं की लगेच आपल्याकडे त्यांनी मॅडम पाठवल्यात. आज आणखीन एक मॅडम आल्यात, म्हणजे 2 मॅडम आल्यात. पुढच्या 2 दिवसात मॅथ EVSसाठी परत 2 शिक्षक येत आहेत. म्हणजे CBSEचा जो वर्ग आहे शरदचंद्र पवार इंटरनॅशनल पब्लिक स्कूल, ह्याला जवळपास सगळे शिक्षक हे त्यांचे असणार आहेत, त्यांचं मटेरियल असणार आहे, तेच फॉलोअप घेणार आहेत. त्यांचं म्हणजे माझं फक्त टाईप राहणार आहे, परंतु पूर्ण जे आहे आतला लेखाजोखा असेल, जो रिझल्ट द्यायचा असेल ते काम पूर्ण ते करणार आहे. तर हे जे मी कशामुळं केलं, मी तुम्हाला सांगितलं की समय के साथ बदलो, नहीं बदलो, नहीं बदल दोगे तो समय आपको बदलेगा. त्यामुळं मला बदलावं लागलं, महाराष्ट्र बदलतोय, त्यामुळं मी हे जे सुरू केलंय हे कदाचित अहमदनगर जिल्ह्यात म्हणजे सरही सांगतील की महाराष्ट्रात त्यांची नागपूरला फक्त एक फ्रँचायसी दिलेली आहे गेल्या वर्षी, आणि डायरेक्ट कर्जतसारख्या ठिकाणी पहिल्यांदा त्यांनी येस म्हटले का, त्यांना वाटलं कर्जत मुंबईचं आहे, त्यांनी थोडं गुगलवर पाहिलं मुंबई बडी आहे, परंतु ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं रात्री इथं आल्यावर, अरे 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 हे कर्जत फार वेगळं आहे. परंतु त्यांना आता माझ्याबरोबर सगळे हे केल्यामुळं आपण त्यांच्या सगळ्या ज्या अटी शर्ती ज्या आहेत त्या सगळ्या मान्य केल्यामुळं आता त्यांना सांगितलं की ठीक आहे सर, काय अडचण नाही, आपण मेहनत करू, कुठेही जरी केलं तरी काय अडचण नाही, आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे. पण त्यांनी हे मोठं मन दाखवलं, सगळे पालक असतील, सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार.
Beta, everybody are speaking in Marathi and it is a hard language for me to speak in Marathi. And positively, I will try my level best to speak in English as well as in Hindi to you people all. Bagless pattern, I think from the past 2-3 years, these people, director and all were trying to change the school pattern into bagless pattern. How many of you want homework back home? घर पे homework करने का किसको किसको शौक है? बस एक ही, एक दो
धीरे धीरे करेंगे.
<laughs> ही वर्क करना है। घर जाके आपके जो भी एक्टिविटीज है, जैसे आप लोगों को डांस करना पसंद है, किसी को कराटे जाना पसंद है। When I am standing outside the building, I see few of the students going for karate and all. So ऐसे आप जो भी एक्टिविटी करना चाहते हैं आप कर सकते हैं। हमारे जो पैटर्न है उसमें से बैग में tiffin box and water bottle आता है। बैगलेस पैटर्न में यही रहता है। बुक्स हमारे स्कूल में रहते हैं, पेरेंट्स को सिर्फ सैटरडे के दिन दिया जाता है, so that the parents can see what we have done in the school on all these 1 week. And on Saturday when you are taking back the book back home, you will be given only one subject as homework, either in English, Maths or Hindi, whatever the subject you are having. And the bagless pattern is up till 5th standard.
Fifth standard, till fifth standard, the students will be having the bagless pattern. After that, when the basic is clear for the students, it won't be needed for the student to have bagless pattern back home. You will be having the habit of doing the work simultaneously. ठीक है? This is the only process we do in bagless pattern. Study, no bags, no homework, nothing. Enjoy, just enjoy the life back home. Back home. Whatever that you are studying, you are studying in the school. Fine. Is it clear to you all? Thank you.
Good morning to you all. Respected Ajbe sir, Malviya sir, Principal ma'am, and all my mentors, means the nation builders of our nation. I am congratulating to you all that we are going to tie up with IPS as well as Sharadchandra Pawar International Public School. Everyone clap for everyone. This. तो सबसे पहले मैं धन्यवाद देना चाहता हूं सर अजबे सर का और मालवीय सर का कि इन्होंने मुझे यहाँ पर बुलाया। हम यहाँ पर उस शिक्षा पद्धति को लागू करने जा रहे हैं जिससे बच्चों को घर पर होने वाली जो बच्चे पढ़ते हैं और उनको समझ में नहीं आता है, ऐसा क्या कारण है कि बच्चों को क्लासरूम में चीज़ें पढ़ाने के बावजूद, बार बार बताने के बावजूद समझ में क्यों नहीं आता? क्योंकि बच्चों का जो माइंड है वो इस समय इतना ज़्यादा फ्रिकल हो चुका है कि वो अपनी ही दुनिया में खोए रहते हैं। तो सबसे पहले मैं ये शिक्षकों से अनुरोध करता हूं कि पहले हम क्लास में बच्चों का माइंड कंट्रोल करने की पद्धति को लागू करें कि बच्चा क्लास में बैठे तो वो फिजिकली के साथ साथ मेंटली भी प्रेजेंट होना चाहिए। बच्चे क्या करते हैं, इधर उधर देखते रहते हैं, वो मेरा फ्रेंड वो क्या कर रहा है, उसने मेरी पेंसिल ले ली, ये सारी समस्याएं होती हैं जिससे टीचर भी उतनी कंसंट्रेशन से पढ़ा नहीं पाता है और बच्चे भी कंसंट्रेट नहीं कर पाते हैं। दूसरी जो सबसे बड़ा अपवाद इस कोविड ने हमें दिया है, मोबाइल। हमें पूर्ण रूप से मोबाइल मुक्त शिक्षा चाहिए। बच्चों को किसी भी तरह का कोई भी होमवर्क या कोई भी पढ़ाई हम मोबाइल से नहीं देंगे। टोटल ऑफलाइन शिक्षा पे वर्क करेंगे। जो भी हमारा करिकुलम वहां पर चल रहा है उसी नए पैटर्न को हम यहाँ पर लागू करेंगे। एक साल के अंदर यहाँ पर एक नई शिक्षा पद्धति लागू हो जाएगी। उसके साथ साथ बच्चों के सर्वांगीण विकास पर वर्क करेंगे. मीन्स कि हम उन्हें बौद्धिक रूप से तो मजबूत बनाएंगे ही, लेकिन शारीरिक रूप से भी उन्हें मजबूत बनाना है.
केलेला आहे.
बस इन्हीं शब्दों के साथ मैं अपने वाणी को विराम देता हूं.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.